शिरपूर तालुक्यातील बभळाज येथून टमाटे भरून सुरत येथे जाणाऱ्या चालत्या आयशरला शहरातील खंडेराव महाराज मंदिराजवळ अरुणावती नदीच्या पुलावर आग लागल्याची घटना 6 जानेवारी 2025 रोजी रात्री 7:45 वाजच्या सुमारास घडली आहे. मात्र चालकाची सतर्कता आणि शिरपूर नगरपालिकेच्या अग्निशमन दलाची कार्यतत्परता यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. शिरपूर तालुक्यातील बभळाज येथून सायंकाळी 6:30 वाजच्या सुमारास MH 47 AS 2897 क्रमांकाच्या आयशर ट्रकमध्ये चालक नितेश ठेलारी हा टमाटे भरून शिरपूर शहर मार्गे सावर्दे शिंदखेडा ते सुरत येथे जाण्यासाठी निघाला होता. दरम्यान शहरातील खंडेराव महाराज मंदिराजवळ अरुणावती नदीच्या पुलावर चालत्या आयशरला अचानक आग लागली. मात्र चालकाच्या लक्षात आल्याने त्याने पुलावरच आयशर थांबवला आणि शिरपूर अग्निशमन दलाला माहिती देत स्वतः आग विझवण्याचा प्रयत्न केला. अग्निशमन दलाला माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेत तात्काळ पाण्याचा फवारा मारून आग आटोक्यात आणली. आयशरला लागलेली आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. सदर आगीने वाहनातील वायरलूम जळून खाक झाली. मात्र वेळीच चालकाने सतर्कता आणि अग्निशमन दलाने कार्यतत्परता दाखवल्याने मोठा अनर्थ टळला आहे.